नेवासा तालुक्यातील बालाजी देडगावामध्ये सापडलेल्या मानवी शरीराच्या त्या तुकड्यांचा शोध पोलिसांनी लावला असून हा मृतदेह एका तरुणाचा असल्याचं पोलीस तपासामध्ये उघड झालंय. सुरुवातीला कालव्यामध्ये सर्वांनी एक हाताचा तुकडा बघितला होता. त्यानंतर पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ आणि पथकाला घटनास्थळी रवाना केलं. पंचासमक्ष हाताचा तुकडा काढल्यानंतर पूर्व दिशेला पाय, हात आणि शरीराचे दोन तुकडे सापडले. याचबरोबर आणखी तपास केला असता धड आणि डोकंही सापडले. अपर पोलीस अधीक्षक वैभव कल्लूबर्मे, शेवगाव विभागाचे पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील यांनी भेट देऊन तपासाबाबत पथकाला मार्गदर्शन केलं. दुपारनंतर मृतदेहाची उत्तरीय तपासणी झाली. शासकीय खर्चानं अंत्यविधीही करण्यात आला. या कालव्यास दोन ते तीन दिवसांपूर्वी पाणी असताना खून करून शरीराचे तुकडे वाहत्या पाण्यात टाकले असावी असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. या निर्घृण खुनाच्या अनुषंगानं काही धागेदोरे हाती लागले असून लवकरच आरोपींपर्यंत पोहोचू असा विश्वास पोलीस निरीक्षक जाधव यांनी बोलून दाखवलाय. त्यामुळे तरुणाचा हा मृतदेह नेमका कोणाचा त्याची ओळख पटवण्याचं कामही पोलीस करतायत.
सोळा मे दोन हजार चोवीस रोजी नेवासा तालुक्यातील देडगाव या गावी मुळा कॅनॉलमध्ये एक मृतदेहाचा पाय असल्याबाबतची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर त्या ठिकाणी आम्ही पोलीस स्टाफ पाठवल्यानंतर ज्या ठिकाणी पाण्यामध्ये पाय आढळून आला त्या परिसरामध्ये शोध घेतले असता एक पुन्हा एक हात, एक डोकं, त्याच्यानंतर कमरेचा भाग आणि धड असे मृतदेहाचे सहा तुकडे मिळून आले होते. सदरचे जे तुकडे आहेत तर त्याबाबतचं पोस्टमार्टम जे आहे ते नेवासा येथील ग्रामीण रुग्णालय येथे आज रोजी करण्यात आलेले आहे. याबाबत तो जो व्यक्ती आहे तो साधारणपणे पंचवीस ते तीस वर्ष वयाचा असण्याची शक्यता आहे आणि त्याच्या कमरेला लाल दोरा गुंडाळलेला आहे. त्याचबरोबर त्याच्या चेहऱ्यावरती थोड्या प्रमाणामध्ये दाढी आहे आणि सर्वसाधारणपणे ही घटना जी आहे ही एक आठ ते दहा दिवसापूर्वीची घटना आहे. सदरबाबत आम्ही त्या अनुषंगाने पोलीस ठाणे नेवासा येथे भादवी तीनशे दोन म्हणजेच खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. या माध्यमातून मी जनतेला, नागरिकांना आवाहन करतो की अशा वर्णनाची व्यक्ती आपल्या गावातून आठ दहा दिवसापूर्वी सर नाहीशी झाली असेल, निघून गेली असेल किंवा आढळून येत नसेल, हरवली असेल तर कृपया आपण नेवासा पोलिसांशी संपर्क साधावा. धन्यवाद.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.